औरंगजेब बादशाह साडेपाच लाखाची फौज घेऊन स्वराज्यावरती स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी ज्यावेळेस स्वराज्यावर चालून आला, तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची अकाली मृत्यू आणि नऊ वर्ष नऊ वर्ष तेवीस वर्षाच्या युवकाने ज्यावेळेस छत्रपती संभाजी राजे गादीवर आले तेव्हापासून बत्तीस वर्षापर्यंत त्यांनी नऊ वर्ष हे स्वराज्य लढवलं आणि औरंगजेबाला मुंहतोड जबाब दिला, ठाई ठाई हेरीस आणलं, जेरीस आणलं आणि त्याच्यामुळं औरंगजेबाने कपटी डाव खेळून संभाजी राजांना पकडून त्यांची क्रूर हत्या केली. आजचा दिवस हा संभाजी राजांना आदरांजली वाहण्याचा, श्रद्धांजली वाहण्याचा दिवस आहे. प्रश्न इतिहासामध्ये हा होता की एवढा मोठा स्वराज्याचा राजा मारला गेला, ज्यांनी नऊ वर्ष औरंगजेबाला जेरीस आणलं, अशा ह्या राजाच्या मृत्यूचा बदला कोणी घेतलाय की नाही? आणि त्याच्यावर मी पाच वर्ष संशोधन केलं, आठ हजार किलोमीटर फिरलो, ज्या ज्या ठिकाणी औरंगजेब आणि मराठ्यांच्या लढाया झाल्या त्या त्या ठिकाणी गेलो आणि हे सगळं संशोधन करून एकशे पंच्याहत्तर पुस्तकं रेफर करून त्याच्यानंतर माझं शूर सरसेनापती संताजी प्रतिशोध शंभूराजांच्या क्रूर हत्येचा हे पुस्तक मी लिहिलं. याच्यामध्ये शंभूराजांच्या हत्येचा बदला घेणारा अतिशय पराक्रमी शूर, घोडेस्वार स्वारीमध्ये प्रवीण असलेले शूर सरसेनापती संताजी होते, ज्यांना राजाराम महाराजांनी मामलकत मदार, स्वराज्याचा आधारस्तंभ ही पदवी दिली होती. आणि मला आनंद होत आहे की ह्या माझ्या पुस्तकावरती आधारित फिल्म धुरंधर रणधुरंधर संताजी ही येते, त्याच्याबद्दल आनंद होतोय. कारण हा मराठ्यांचा इतिहास, हा मराठी माणसाचा इतिहास, हा मावळ्यांचा इतिहास हा सर्व घराघरात पोचला पाहिजे, हिंदुस्थानभर पोचला पाहिजे. कारण मराठ्यांनी, पेशव्यांनी, पेशवेकालीन याच्यामध्ये अटकेपार झेंडे आपण मराठ्यांनी लावलेले आहेत आणि ह्या याच्यामधनं मराठी माणसाचा इतिहास हा अटकेपार पोचला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. मला आनंद होत आहे की ह्या फिल्मद्वारे तो पोचेल.
छावा पिक्चर बघितल्यानंतर शंभूराजेंचं जी हत्या झाली, क्रूर हत्या, त्या त्यानंतरसुद्धा मराठ्यांनी औरंगजेबाचा खात्मा कशा पद्धतीने केला हे खरोखर ह्या चित्रपटातून दाखवण्यात येणार आहे. आणि संताजी घोरपडे जे आजपर्यंत आपण नाव ऐकत होतो किंवा एक दोन त्यांच्या गोष्टी ऐकत होतो, औरंगजेबाच्या कळस त्यांनी तोडून आणला किंवा मुघलांच्या घोड्यांना ते पाण्यात त्यांना संताजी धनाजी दिसायचे, ह्या ठराविक गोष्टी फक्त ऐकत आलेलो आहोत आपण आज. तर आज खरोखर त्यांची पूर्ण जीवनपट सर्व प्रेक्षकांपुढे येणार आहे. इतिहास शंभूराज शंभूराजांच्या नंतर औरंगजेब हिथंच गाडला गेला, त्याला हे या चित्रपटातून दाखव दाखवण्यात येणार आहे. आणि आम्ही एक घोरपडे कुटुंबीय म्हणून सर्व टीमचे मनापासून आभार मानतो की कुठंतरी आमच्या वंशजांना म्हणा न्याय मिळा देण्याचं काम आज ही पूर्ण टीम करत आहे.
मी अ, फार लकी समजतो स्वतःला, कारण अ, अ, एक अतिशय वेल रिसर्च्ड पुस्तक, अ, सर्वांगाने वेल रिसर्च पुस्तक अ, मला ही प्र ही कलाकृती घडवायला अ, मला त्याचा आधार मिळालेला आहे. आणि अ, अ, ज्यांच्याबरोबर माझं आधीपासूनच असोसिएशन आहे असे प्रोड्युसर्स माझ्याबरोबर आहेत. आणि अ, अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, शंभूराजांच्या अ, क्रूर हत्येचा जो बदला मराठ्यांनी घेतला होता, ज्याच्याबद्दल फार काही वाच्यता नाही आणि अ, काही गोष्टी अ, आहेत बाहेर, म्हणजे बो बोललं जातं की संताजीने अ, अ, औरंगजेबाचा कळस कापून आणला. तर गंमत म्हणजे त्यामागच्या ज्या त्यामागचे जे फॅक्ट्स आहेत, तो जो अ, माझ्या मते जगाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा सर्जिकल स्ट्राईक तो होता. साडेतीन चार लाख सैन्याच्या मध्ये एक वेढा अ, चारशे पाचशे मावळे घेऊन घुसला आणि तो नुसता गेला नाही आतमध्ये, तो पार औरंगजेबाच्या अंतकक्षापर्यंत पोचला आणि मग अ, जो घडला तो इतिहास होता. तर इतकी कमालीची आणि रंजक गोष्ट सांगायचा मला चान्स मिळतोय आणि अ, सुवर्णसंधी आलेली आहे माझ्याकडे, तर ती मी कधीच अ, अ, वाया जाऊ देणार नाही. आणि मी सगळ्यांचे आभार मानतो, माझे प्रोड्युसर्सचे, सरांचे, की त्यांनी मला ह्या गोष्टीची अ, अ, ह्या गोष्टीला मला अ, दिग्दर दिग्दर्शक म्हणून माझी अ, मला पात्र समजलं, मला चान्स दिला आहे, तर मी नक्कीच त्या अ, त्या त्याचं सोनं करीन.
एक फक्त सध्या ऐतिहासिक चित्रपटांविषयी तो बिग बजेट असावा की नसावा, त्याविषयी तू आत्ता जे बोललास की काय गरजेचं असतं ऐतिहासिक चित्रपटाला जिवंतपणा आणण्यासाठी आणि तू त्यासाठी काय करशील, हा एक शेवटचा प्रश्न.
ऐतिहासिक चित्रपट अ, चित्रपटाला जिवंतपणा आणण्यासाठी अ, खरं म्हणजे अ, खूप अ, मोठं बजेट लागतं वगैरे अशा ज्या काही गोष्टी आहेत अ, त्या मला म्हणजे अ, तितक्या मान्य नाहीत. अ, ऐतिहासिक चित्रपट वगैरे म्हणजे आत्ता त्याचं एक बजेट असतं, एक त्याची अ, अ, एक साधारण कॉस्ट्यूम, आर्ट ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्याचं बजेट वाढतं. त्याच्यात काही म्हणजे अ, माझं दुमत नाही. पण अ, अतिशय चांगली चांगली अ, ऐतिहासिक अ, कथानकं असलेल्या गोष्टी आपण लहानपणापासून बघत असलेलो बघत आलेलो आहोत. म्हणजे श्याम बेनेगलांनी अ, भारत एक खोज नावाचं एक अ, सुंदर अ, सिरीज आपण म्हणजे मी तर मला आठवतं मी अगदी पहिली दुसरीत असताना ती पाहिलेली आहे. आणि अ, मी स्वतः लकी आहे की मी श्यामबाबूंबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस हा चित्रपट करताना एक ऐतिहासिक अ, कथानक जर आपण करत असू तर काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, अ, स्वतः मी मंगल पांडे करत असताना स्टील फोटोग्राफर म्हणून काम केलेलं आहे. तर नितीन देसाईंकडनं, समीर चंदांकडनं ऐतिहासिक कलाकृती घडवताना कॉस्ट्यूम, आर्ट या दृष्टीने काय काय तयारी केली पाहिजे, विक्रम गायकवाडांसारखे खूप मोठे मेंटर, त्यांच्याबरोबर मला काम करायची संधी मिळाली. म्हणजे ज्यांनी स्वतः म्हणजे सांगायला हरकत नाही, बाबासाहेब पुरंदर पुरंदरेंबरोबर त्यांनी जाणता राजामध्ये शिवाजी महाराजांचे तीनशे प्रकारचे वेगवेगळे गेटअप त्यांनी स्वतः डिझाईन केले होते. तर त्या विक्रमदादांबरोबर, त्या समीर चंदांबरोबर, त्या नितीन देसाईंबरोबर मला माझ्या गत आयुष्यात काम करायची संधी मिळाली आणि तिथून मी जे शिकलो ते ह्या चित्रपटात पूर्णपणे उतरवायची माझी इच्छा आहे. तर मला असं वाटतं
मी एक ॲड करतो, प्रतापगडाच्या पायथ्याशी जी लढाई झाली त्यावेळेस गोळे हे सरदार होते, पिराजी गोळे, आणि त्यांचेच वंशज आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये मराठी स्वाभिमान हा ठासून भरलेला आहे.
आम्ही ऑगस्ट महिन्याच्या नंतर शूटिंग चालू करू. आमचं प्लॅनिंग आहे की पुढच्या वर्षी याच वेळेला म्हणजे मार्च आणि फेब्रुवारीच्या मध्ये आमचा चित्रपट आम्ही प्रदर्शनासाठी तयार करू.
जगासमोर तुम्ही आणा.
ठिकाणी बसलोय आपल्या सगळ्यांच्या समोर. माझे सहकारी जे आहेत अमोल गोळे हे पिक्चरचे डायरेक्टर्स आहेत, होतकरू असं हे उमदं व्यक्तिमत्व आहे आणि स्वतः घोडेस्वारी करतात. तीस कोसाच्या वेगाने ते घोडा पळवतात. बाजूला बसलेले आमचे दुसरे आहेत आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांनी फार मोठा हातभार लावलेला आहे. माझ्या दु-, दुसरे सहकारी जे आहेत आप्पासाहेब नवले हे पुण्याचेच आहेत. व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा त्यांनी सामाजिकपण जपलेलं आहे. करणसिंग बांदल हे बांदल घराण्याचे वंशज आहेत आणि अनेक बरेचशी डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे आहेत आणि इतिहासामध्ये अपार प्रेम असलेले हे व्यक्तिमत्व आहे. पुढचे सहकारी सामाजिक कार्याची लहानपणापासून आवड आहे आणि ही जी नावं घेतली ती नावं ह्या म्हणजे नातेवाईक, विशेष करून संताजी घोरपडे यांच्या वंशज या ठिकाणी आलेले आहेत. मानसिंग घोरपडे असतील, <clears throat> Chandrasen असतील, जे केसरी सर्वांचे मित्र आणि सन्मानित सर्व पत्रकार बंधू, मीडियाचे पत्रकार, जिथं छत्रपती शिवाजी राजे जन्मले त्याच माझा जन्म झाला. अगदी पाच वर्षाचा असल्यापासून आम्ही धुळूधुळू चालीने शिवनेरीवरती जायचो आणि त्यामुळं लहानपणापासून इतिहासाची आवड निर्माण झाली आणि अगदी शालेय वयामध्ये सुद्धा वक्तृत्व स्पर्धेमध्ये, ज्याचं नाव अब्दुल मुझुद्दीन मुहिद्दीन मोहम्मद शहनशाह आलमगीर औरंगजेब, साडेपाच लाखाची फौज घेऊन दिल्ली आणि आग्र्याची सर्व सल्तनत, वजीर, मीर बक्षी आणि अनेक प्रांतातले म्हणजे अफगाण.